अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचे बऱ्याच सेवा, मंत्र, स्तोत्र, नामस्मरण हे प्रत्येकानं केलेलं आहे आणि आपल्या ह्या सगळ्या सेवेकऱ्यांना, स्वामी सेवेकरी असो, गजानन महाराज सेवेकरी असो, दत्त महाराज सेवेकरी असो, कुलदैवत कुलदेवी सेवेकरी असो, म्हणजे जे जे ह्या पृथ्वी तलावरती आहेत, माझे बहीण भाऊ, काका काकू, आजी आजोबा, मुलं, ह्यांना सगळ्यांना ह्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून जास्तीत जास्त सेवा नक्कीच महादेवाने शिवशंकराने करून घेतली असेल. आणि त्याच पद्धतीनं आज एक मी संध्याकाळची सेवा सांगणार आहे. हा दिवा तुम्ही जो आहे हा दिवा लावल्यामुळं तुमच्या आयुष्यातले संकट, दुःख, दारिद्र्य, पितृदोष, अडचणी, आयुष्यातला अंधार, घरातील अंधार हा सगळा दूर होईल. त्यामुळं संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळं तुमच्या आयुष्यात दिव्यासारखा तेज, दिव्यासारखा प्रकाश येईल. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी कसा करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, त्यामुळं उपाय व्यवस्थित कळेल. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात आपण दिव्याच्या दीप प्रज्वलनानं करत असतो. मग प्रत्येक सणाला सुद्धा आपण विशिष्ट पद्धतीचा दिवा जर लावला तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होत असतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामधून दुःख सुख दुःख सुख, म्हणजे दुःख संपलं की सुख येतं, सुख संपलं की दुःख येतं, असं होतं. पण काही जणांच्या आयुष्यामध्ये सतत दुःख असतं, सतत अडचणी असतात, सतत त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या सगळ्या दुःखामागून सगळं दुःख निघून जाऊन साक्षात शंकर तुमच्या समोर दर्शन देतील, असा हा शंभर टक्के प्रभावी उपाय नक्की करा. आता बघा, हा उपाय कधी करायचा आहे? रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी चालेल. उपाय अगदी साधा सोपा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष हे सगळं निघून जाणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने करा. घरातील जी करती स्त्री आहे तिला जर पिरियड्स असतील तर त्यांच्या पतीनं, मुलांनी किंवा मुलींनी केला तर चालेल.
सूर्यास्तापूर्वी अर्धा तास आणि सूर्यास्तानंतर अर्धा तास जो प्रदोष काळ असतो त्यावेळेला जर तुम्हाला वेळ असेल तर नक्की करा, नसेल तर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा तुम्ही उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा कणिक घ्यायची एक वाटी भरून, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालून घट्ट कणिक मळायची, मीठ अजिबात घालायचं नाही आणि घट्ट कणिक मळायची आणि त्याचा वाटीसारखा एक मोठा दिवा करायचा. त्या दिव्यामध्ये दोन मोठ्या वाती एकत्र करून दोन वातीची एक वात करायची, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आणि सात ते आठ किंवा चिमूटभर काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आणि हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा. देवघरामध्ये ठेवल्या दिव्याला आसन द्यायचं, एखादं स्टीलचं डिश घ्या किंवा तांदूळ ठेवा, एखादा पाट घ्या, त्यावरती छोटा पाट असेल तर त्यावरती ठेवा, नसेल तर एखादी छोटी डिश किंवा तामणमध्ये हा दिवा ठेवायचा. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा व्हायची, फूल घालायचं, त्याची पूजा करायची दिव्याची. आणि त्यानंतर तुम्ही <clears throat> जे स्तोत्र आहे ओम नमः शिवायचा मंत्र म्हणा, त्यानंतर <clears throat> महादेवाचं जे स्तोत्र आहे ते तुम्ही म्हणा. बघा आता मी तुम्हाला सांगते, शिवमहिमन स्तोत्र आहे, त्यानंतर रुद्र आहे, गायत्री मंत्र आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, शिवकवच स्तोत्र आहे, अमृत संजीवनी स्तोत्र आहे. हे तुम्हाला येत असेल तर म्हणा, नसेल तर यूट्यूबला जरी तुम्ही ते दिवा पूजा करत असताना लावून ठेवला आणि ओम नमः शिवायचा मंत्र फक्त एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल. आणि घरातील प्रत्येक व्यक्तीनं ह्या दिव्यामध्ये आपली सावली बघायची. म्हणजे जो दिवा तुमचा मोठा आहे त्यामध्ये भरपूर तेल असणार आहे, तो दिवा असा तुम्ही घ्यायचा आणि प्रत्येकानं त्या दिव्यामध्ये वाकून बघायचं. म्हणजे आपली आरशामध्ये जसं आपली प्रतिमा दिसते तसं त्या तेलामध्ये आपली प्रतिमा, आपली सावली दिसेल. आणि त्या प्रत्येकानं घरातील पती, मुलं, सासू, सासरे जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रत्येक व्यक्तीनं त्या दिव्यामध्ये आपली प्रतिमा, सावली बघायची. त्यानंतर हा दिवा उचलायचा आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही घराच्या बाहेर पडताना डाव्या हाताला आणि बाहेरून आत येताना उजव्या हाताला मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा ठेवायचा. दिव्याखाली आसन ठेवायला विसरू नका. फुलाच्या पाकळ्या ठेवा, अक्षदा ठेवा किंवा एखादी डिश ठेवा. हा दिवा दोन ते तीन तास राहिला पाहिजे. आणि त्यानंतर सकाळी हा दिवा शांत, रात्रीच शांत होईल. तेल संपल्यानंतर हा दिवा शांत होतो. दिवा शांत झाल्यानंतर सकाळी हा दिवा उचलायचा आणि त्यानंतर तुम्ही हा दिवा निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाखाली तुळस सोडून, एखादं आंब्या झाड असेल किंवा अजून फुलाचं कुठलं झाड असेल त्या झाडाखाली ठेवायचं आणि मुंग्या, किडे किंवा अजून काय जे पक्षी असतील ते खातील. त्यामुळं ह्या किडे मुंग्या खाल्ल्यामुळं तुमच्यातला पितृदोष नक्कीच दूर होईल. हे उपाय नक्की करा. ह्यामुळं काय होईल, तुमच्या घरातली मानसिक तुम्हाला मानसिक त्रास असेल, इडापिडा असेल, पितृदोष असतील, हे सगळं निघून जाईल. त्यानंतर आज महादेवाच्या मंदिरात बघा नंदी जसे असतात तसं आपल्या घराच्या आसपास कुठं गाईचा गोठा असेल तर त्या गाईच्या गोठ्यामध्ये एखादा बैल असेल किंवा नंदी असेल तर त्याला चारा खायला विसरू नका, घालायला विसरू नका. मग तुम्हाला चारा घालणं शक्य नसेल तर थोडे गहू किंवा चण्याची डाळ जरी नेऊन घातली तरी चालेल, एक वाटी जरी घातला तरी चालेल. त्यानंतर आज जास्तीत जास्त दान करायचं होतं, केलं असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही संध्याकाळी अन्नदान करा. त्यानंतर तुम्ही चप्पल दान करा, कपडे दान करा. जी कपडे आहेत ती जुनी फाटलेली तुटलेली न करता कपडे तुमची जुनी जरी असतील, आता समजा एखादा ड्रेस आणला आणि तो तुम्हाला येत नाही आहे किंवा तो थोडासा तुम्हाला घालायचा नाही आहे तर तो स्वच्छ पाण्यानं धुवून द्या किंवा थोडंसं पाणी गुलाबजल त्यावरती शिंपडा आणि तो ड्रेससुद्धा तुम्ही दान केला तर चालेल. जास्तीत जास्त दान करा. अन्नदान केला तर सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. शिवशंकर भोलेनाथ हे तुमच्या मनातल्या ज्या ज्या काय इच्छा आहेत ते सगळ्या पूर्ण केलेत. कारण शिवशंकर हे भोळा शंकर आहे, म्हणजे भोळा आहे तो, भाव <clears throat> मनातले आपल्या प्रत्येकाच्या भाव ओळखतो आणि जे भक्त आहेत त्यांच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. अशी मी शंकराला प्रार्थना करते, मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.